नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक खूप साधी सोपी गोष्ट पाहणार आहोत, जे की बऱ्याच ताईंना माहीत नसते. खूप उपाय करतात पण काही ताईंना अशा साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत त्याकडे त्या दुर्लक्ष करतात आणि खूप सगळ्या मोठ्या महागड्या वस्तू वापरून पाहतात पण रिझल्ट त्यांना मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण दररोजच्या तेलामध्ये अशा काही एक दोन वस्तू घालायच्या आहेत जेणेकरून तुमच्या केसां केस जे आहेत म्हणजे हेअरफॉल जो होतोय तो स्टॉप होईल, केसांची मुळं मजबूत होतील आणि Hair ग्रोथ होण्यासाठी मदत करेल. तर साधं सोपं हे तेल आहे, त्यामध्ये फक्त आणि फक्त दोन वस्तू ॲड करायच्या आहेत. त्या कोणत्या वस्तू ॲड करायच्यात, कधी कशा ॲड करायच्यात आणि ते तेल कसं कसं लावायचं आहे, रुटीनमध्ये कसं घ्यायचं आहे त्या तेलाला, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे, दुसरे कोणतेही तेल आपण वापरणार नाहीये तिथं, फक्त आणि फक्त आपल्याला खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. आणि खोबऱ्याचं तेल सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतं. तर बघा, दररोज जर तुम्ही तेल लावत असाल तर दररोजच्या दररोज करायलाही काही हरकत नाही, फक्त आणि फक्त एक मिनिट लागतो आपल्याला, अजिबात वेळ लागत नाही. त्यासाठी तुम्ही डेली रुटीनमध्ये याला फॉलो नक्की करू शकता. तर असं काही किचकट काही सांगणार नाहीये, खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला घ्यायचंय खोबरं तेल, जेवढं खोबरं तेल तुम्हाला लागतंय तेवढं तुम्ही खोबरं तेल घ्या, दोन चमचे घ्या, चार चमचे घ्या, तुमच्या केसाच्या लेंथनुसार किंवा केस केसाप्रमाणे तुम्हाला जेवढं तेल लागतं तेवढं घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू ॲड करायची बघा. त्यानंतर आपल्याला एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता आता बऱ्याच जणांकडे फ्रेश नसतो, फ्रेश अवेलेबल नसतो. तर अशा ज्या पण घरांमध्ये फ्रेश अवेलेबल नसेल तर कोरडा सुकलेला कढीपत्ता वेस्ट म्हणून आपण जो जो टाकतोय तो कढीपत्ता तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा आहे. वाळलेला कढीपत्ता सुद्धा खूप जास्त तुम्हाला तुमच्या केसासाठी मदत करणार आहे. त्यामुळं वाळलेला कढीपत्ता आपण एक मूठभर घ्यायचा आहे किंवा अर्धी मूठ घ्या, तुमच्या गरजेप्रमाणे तेलाची क्वांटिटी बघून तुम्ही हा जो कढीपत्ता आहे तो घ्यायचा. एक तेल जर खूप जास्त असेल तर एक मूठभर घ्या, चुरा करा त्याचा हातामध्येच आणि ते गरम तेलामध्ये टाका. गरम जे तेल बनवलेलं आहे आपण त्या तेलामध्ये टाकायचंय. तेल घ्यायचंय गरजेनुसार, तेलाला गरम करायचंय, तेलामध्ये आपल्याला टाकायचंय कढीपत्ता. वाळलेला टाका, ओला टाका चालेल, पण शक्यतो बऱ्याच जणींकडे नसेल तर वाळलेला सुद्धा काम करून जातो. तर वाळलेला कढीपत्ता घ्यायचा आणि तो टाकायचा आहे गरम तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचंय तीळ, काळं तीळ टाका आणि मग एखाद मिनिट तुम्ही याला या तेलामध्येच असू द्या, व्यवस्थित मिक्स करा. आणि त्यानंतर तेल जे आहे ते गाळून घ्या. तुम्ही गाळणीने गाळा, कपड्याने गाळा, म्हणजे वस्त्रगाळ करा चालेल, काही हरकत नाहीये. आणि तेल जे आहे हलकंसं कोमट असतानाच आपल्या केसांना लावायचे, केसांच्या मुळांना लावायचे. खूप जास्त गरम लावायचं नाही आहे, हात भाजेल नाही तर तुम्ही चेक करायचे व्यवस्थित की थोडंसं गरम कोमट आहे तेल, अशा कंडिशनमध्ये तुम्ही ते तेल व्यवस्थित केसांना लावून घ्या, केसांच्या मुळांना लावा, हलक्या हाताने मसाज करायचे आणि त्यानंतर मग काय करायचे, तुम्ही केस जे आहे ते बांधून ठेवायचे. तेल लावल्यानंतर शक्यतो केस कधीच मोकळे सोडायचे नाहीयेत, केस बांधायचे आहेत. वेणी घाला, आंबाडा घाला, जे पण घालायचे तुम्ही घाला, पण केस बांधून ठेवायचे आहेत. आणि नेक्स्ट डेला तुम्ही शॅम्पू करू शकता. शॅम्पू करताना लक्षात ठेवायचं आहे, हार्ड शॅम्पू वापरायचा नाही, सॉफ्ट शॅम्पू वापरायचा. जो पण सॉफ्ट शॅम्पू तुमच्याकडे अवेलेबल असेल तो वापरा, नाही म्हटलं तर लहान मुलांची जी शॅम्पू असतात ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे याला रुटीनमध्ये ठेवा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरा किंवा डेली जर तुम्ही तेल लावत असाल डेली वापरा, आठवड्यातून एकदा तेल लावत असाल एकदा वापरा. ज्या पण पद्धतीने तुम्ही तुमच्या तेलाचं रुटीन आहे ते तुम्ही ठेवून फक्त ते तेल वापरण्याऐवजी तेलामध्ये या दोन वस्तू ॲड करा आणि हे तेल तुम्ही वापरामध्ये घ्या. कंटिन्यू वापरल्यानंतर एक महिन्यामध्ये महिन्यामध्ये तुमचा हेअरफॉल स्टॉप झालेला तुम्हाला दिसणार आहे. हेअरफॉल स्टॉप होईल, केस केसांची मुळं मजबूत होतील आणि केसामध्ये एक शाईन येईल आणि केस वाढीसाठी सुद्धा हे तेल जे आहे ते मदत करणार आहे. अशा पद्धतीने हे रुटीनमध्ये जर ठेवलात, कंटिन्यू जर ठेवलात तर तुमचा तुमची Hair ग्रोथ होते, Hair रिग्रोथ होते, म्हणजे गेलेले केस सुद्धा यायला मदत होते. पण मसाज जो आहे तो प्रॉपर पद्धतीने देणं गरजेचं आहे. प्रॉपर पद्धत म्हणलं की आता घसाघसा मसाज अजिबात करायचं नाहीये, हलक्या हाताने बोटांनी हा मसाज करायचा आहे आणि त्यानंतर मग चांगल्या शॅम्पूने केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे रुटीनमध्ये ठेवा, तुमचा Hair ग्रोथ जो आहे तो होणार आहे. हे केसामध्ये म्हणजे केसांची मुळं जी कमजोर असतात ती सुद्धा मजबूत होणारे आहेत. शिवाय केस लांब होण्यासाठी हे तेल मदत करणार आहे. तर अशा पद्धतीनं खूप साध्या सोप्या गोष्टी असतात ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो, अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही की तेलाचं रुटीन ठेवला तर तुमची Hair ग्रोथ होणार आहे, हेअरफॉल थांबणार आहे, कोंडा वगैरे या ज्या पण समस्या असतात त्या स्टॉप होणार आहेत, कमी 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 होत येणार आहेत. एकदा किंवा दोन वेळामध्ये रिझल्ट मिळणार नाही, कमीत कमी तुम्हाला महिनाभर वापरावं लागणार आहे. तर नक्की ट्राय करा आणि रिझल्ट मला सांगा. आणि आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल आणि जो पण तुमचा प्रश्न असेल किंवा तुमची कम तुम्हाला जे पण वाटत असेल या व्हिडिओ संदर्भात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून मला माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय.